गणपती बाप्पा आला की सगळीकडे उत्सवाचं वातावरण असतं. बाजारपेठा उजळून निघतात, घरोघरी सजावट, आरास आणि भक्तिभाव दिसून येतो. अशा आनंदाच्या क्षणी सरकारकडूनही एक प्रकारचं गिफ्ट बहिणींना देण्यात आलं आहे. या योजनेचा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा हप्ता नेमका आजपासून जमा होतोय. त्यामुळे बहिणींचा आनंद द्विगुणित झाला, कारण एकीकडे घरात बाप्पा विराजमान झाले आणि दुसरीकडे सरकारकडून खात्यात थेट रक्कम जमा झालेली आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा गणपती म्हणजे सप्टेंबरचा आणि ऑगस्टचा हप्ता हा गणपतीच्या पिरियडमध्ये वाटप सुरुवात झालेला आहे आणि आजपासून खूप साऱ्या लाडक्या बहिणींना या हप्त्याचा फायदा मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत की हा हप्ता नेमका किती आहे आणि अनेक बहिणी विचारतात की आपल्याला किती रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती मिळणार आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चला तर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सरकारने या योजनेतून दर महिन्याला ठराविक हप्ता देण्याची तरतूद केलेली आहे आणि याआधी जुलै महिन्यात आणि ऑगस्ट महिन्यात दोन हप्ते दिले गेले होते. म्हणजे ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात हप्ता आला होता त्यांच्यासाठी हा हप्ता मिळण्याची कमी शक्यता आहे, परंतु जास्त शक्यता यांची आहे त्यांना ज्यांना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता मिळालेला नाही त्या महिलांसाठी. तर त्यांच्यासाठी गणेशोत्सवाच्या निमित्ताने पुन्हा एकदा हप्त्याचे वाटप सुरू झाले आणि त्यामुळे बहिणींना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. कारण उत्सव काळात खर्च वाढतो आणि या पैशामुळे तो खर्च भागवायला मदत होत असते. या कारणाने महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं आहे की ऑगस्टचा किंवा जुलैचा हप्ता नाही मिळालेल्या महिलांना वाटप सुरू झालेली आहे गणपतीच्या गोड गोड शुभेच्छांसाठी. आणि ज्यांना ऑगस्टचा सुद्धा महिना हप्ता मिळाला आहे त्यांनासुद्धा प्रयत्न करत आहोत की लवकरात लवकर हप्ता मिळवून देण्याचा प्रयत्न चालू आहे. लाडकी बहीण योजना या योजनेचे पात्रता निकष ठरवले आहेत, म्हणजेच प्रत्येक प्रत्येकालाच हा हप्ता मिळत नाही. तर ज्यांची नावं लाभार्थी यादीत समाविष्ट आहेत त्यांनाच हा फायदा मिळतो. पात्रतेसाठी अर्ज करताना महिलांनी काही कागदपत्र सादर करावी लागतात, जसे की Aadhaar card, ration card, bank खात्याचा तपशील, उत्पन्नाचा दाखला आणि राहत्या ठिकाणाचा पुरावा. ही सर्व माहिती तपासूनच संबंधित बहिणीचं नाव यादीत समाविष्ट केलं जातं आणि मग त्यांना हप्ता मिळतो.
आजपासून सुरू झालेल्या हप्त्यामुळे अनेक बहिणींना मोठा दिलासा मिळाला. सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे की सर्व पात्र लाभार्थींच्या बँक खात्यात थेट पैसे जमा होणार आहे. यासाठी डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीचा वापर करण्यात आला आहे. त्यामुळे कोणत्याही दलालामार्फत किंवा मध्यस्थामार्फत पैसे घेण्याची गरज नाही. थेट खात्यात रक्कम जमा होते. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यामुळे पारदर्शकता टिकते आणि महिलांच्या खात्यात खऱ्या अर्थाने पैसे पोहोचतात.